Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राष्ट्रवादीचे नेते मिरज विधानसभाअध्यक्ष महादेवदादा दबडे यांच्या मिरज शहरासह पूर्व भागात गणेश मंडळांना भेटी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी मिरज पूर्व भागातील व शहरी भागातील गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली. पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नाईकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढविला असून गणेशोत्सवाच्या निमित्तानेही ते सर्वत्र भेटी देत आहेत. गणेश मंडळांना भेटी देण्याबरोबरच गावोगावी ग्रामस्थांच्या व तेथील तरुण वर्गाच्या समस्या, प्रश्न याबाबतही संवाद साधला जात आहे. पक्षाची ध्येय धोरणे प्रत्येक मंडळांच्या कार्यकर्त्यांना सांगत असून मंडळांना येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पूर्व भागातील अनेक गणेश मंडळातील कार्यकर्ते हे पक्षासोबत असल्याचे महादेव दादा दबडे यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळात पोहोचवण्याचे काम राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दबडे करत आहेत. तसेच सर्वसामान्यांसाठी योजनांचा लाभ मिळवून देणे, आरोग्य शिबिरे घेतली जात आहे. राष्ट्रवादी पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत असून मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी पक्ष मजबूत असल्याचे महादेव दबडे म्हणाले.